शरद पवार इतकं तर कोणीच वाटोळं नाही केलं महाराष्ट्राचं.
Rajesh Tope सगळ्यात मोठा चॉकलेट आहे Ghansawangi तालुक्यात 25 वर्षापासून.
आमच्या तालुक्यात चर्चा होती, म्हणले तिकडचा आणा, तिकडचा आणा. एवढे लोक म्हणले आता मुंबईचा आणला, आता काय दिल्लीत आणायचा का म्हणते.
तालुक्यातला आहे तो, मुंबईचा नाही.
कोण कोण कोण?
हिकमत उढाण बी तालुक्यातला आहे, मुंबईचा नाही.
कोणती महागाई वाढवली ना, करता काय त्या लाडके बहिणी योजनेचे? तेलाचा काय भाव आहे डिक्लेअर पाहा तुम्ही जाऊन, गोड तेलाचा काय भाव आहे, शेंगदाणे काय भाव चालू होतो मार्केटला, साखराचा काय भाव वाढायला लागला, याच्यावर कोणी आवाज उचले ना.
लोक मला चांगले म्हणे. असं आहे का?
ते लाडके बहिणीचं काय?
काम त्यांच्या नेते लोकांना वाटते, आम्हाला काही दिसत नाही. अर्धवटच सगळे झालेले काम.
कुठे गेली बारामती?
देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस ना म्हणजे लयच अन्याय अत्याचार झालेला आहे.
पेशवाई.
कोणी केलं चालू?
फडणवीस.
असं आहे का?
हो, पेशवाई चालू आहे. पेशवाई सारखाच कारभार चालला आहे.
ढाकेफळ तांड्यावर 4 वेळेस नारळ फोडून वाळू रेती आणून त्यांनी उचलून नेली इलेक्शन झाल्यावर.
त्याला समजायला पाहिजे, काही कामं नाही, काही नाही. आणि पुन्हा ओबीसी साठी ओबीसी लोकांना बेजार केलं त्यांनी इथं.
कोणी केलं?
Rajesh Topeनी.
असं आहे का?
हा, बेजार केलं. पुन्हा त्या लोकांना डपडं व्हायचं, आमच्या लोकांना त्यांनी पाणी सुद्धा साधं प्यायला नाही दिलं, लोक मारायला सोडले.
एक कळीचा नाराज म्हणजे कोण आहे? राम मंदिर बांधलं, शेवटी बांधलं का नाही? राम मंदिरासारखा मुद्दा त्यांनी किती दिवस खेळवत ठेवला? त्यांनी 30-35 वर्षे खेळवत ठेवला. मराठा आरक्षणाचा विषय हे गेल्या 15 वर्षापासून त्यांनीच खेळवत ठेवलाय. या हाताने द्यायचं आणि त्या हाताने काढून घ्यायचं.
जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आज आपण आहोत Ghansawangiमध्ये. Ghansawangiमध्ये शरदचंद्र पवार गटाचे Rajesh Tope यांचा मतदारसंघ आहे. तर Rajesh Topeंनी मागील 5 वर्षात मतदारसंघात कामं केलीत नाही केलीत, त्याचाच आढावा आपण सरळ जनतेला विचारणार आहोत की Rajesh Topeच्या मतदारसंघात सध्या स्थिती काय आहे. काय नाव सर आपलं?
माझं नाव ज्ञानेश्वर पंडितराव खरात.
काय वाटते, Rajesh Tope साहेबांचे 5 वर्ष पूर्ण झाले, मतदारसंघात त्यांना काम केलीत का नाही?
भैयासाहेबांनी मतदारसंघात यावर्षी बसस्थानक वगैरे असे कामं केलेले आहे, पण याच्या अगोदर बी असे भरपूर कामं केलेले आहे.
कामं केले म्हणा.
हा.
निवडून येतील का यावेळेस?
आता यावर्षी काही म्हणजे असं सांगासारखं नाही की भैया निवडून येते की नाही, म्हणजे असे कामं करून बी.
का असं का? असं काय झालं?
आता वर ते सांगतात की वर सरकार खिचडी पद्धतीनं झालेलं आहे, त्यामुळं असे
बरं, लाडक्या बहिणी योजनेवर काय मत आहे तुमचं?
काय म्हणतात?
लाडकी बहीण योजनेवर काय मत आहे तुमचं?
लाडकी बहीण योजना या सरकारने चांगला उपक्रम लावला आहे स्त्रियांसाठी.
आणि जसं लोकसभेला jarange factor चालला, विधानसभेला चालणार का?
त्याच पद्धतीनं मग म्हणून तर मी तुम्हाला सांगितलं ना की कोण कोण नेता येईल यावर्षी सांगता येत नाही.
तुम्हाला काय वाटतंय, jarange factor चालणार नाही मतदारसंघात?
चालेल ना असं मला वाटतंय.
जरांगे पाटील आपला उमेदवार दिला तर भैया साहेबाला धोका आहे का?
हो.
हा, केले ना.
परत एकदा निवडून येते?
हा, एक.
हो.
एकदा निवडून येतील.
येतील का?
100%. लाडकी बहीण चॉकलेट आहे ना.
असं आहे का?
हो, मतदान घेण्यासाठी.
असं आहे का? आणि हे जसं लोकसभेला मराठा ओबीसी झाला, jarange factorचा फटका बसला महायुतीला, विधानसभेला होणार का?
हो, 100% होणार.
असं आहे का? काय वाटतं मग, स्ट्रॉंग फाईट होईल का जर जरांगे पाटला आपला इथं उमेदवार दिला मतदारसंघात तर? कारण इथून लागूनच त्यांचं आंदोलन चालू होतं जवळपास.
हा हा.
तर जर पाटलांनी आपला उमेदवार दिला तर Rajesh Topeला फटका बसणार का?
नाही, नाही बसणार.
हा?
नाही बसणार ना, Rajesh Tope काम आहे Rajesh Tope.
नाही, बरं, मराठा समाज शेवटी जरांगे पाटलाच्या मागे उभा राहणार. काय म्हणले सर?
100% बसणार.
कारण जरांगेने आपला उमेदवार दिला तर फटका बसणार म्हणा.
बसणार, बसणार, 100%
हा?
बसणार.
फटका बसणार, पण निवडून येणार Rajesh Tope.
निवडून कोण येणार फटका बसल्यावर ते म्हणाले?
हिकमत उढाण.
असं आहे का?
हा.
कोण आहे हिकमत उढाणचं लई नाव ऐकलं, कोण आहे हिकमत उढाण? काय म्हणजे माहित नाही मला, मी इथला नाही.
कोण नाही म्हणजे?
नाही, मला माहित नाही म्हणजे कोण विरोधक आहे?
आमदार, आमदार होणारे आमदार.
भावी आमदार आहेत का?
हा, भावी आमदार.
कसं काम हे म्हणजे मतदारसंघात चांगलं होत आहे का?
चांगलं, चांगलं माणूस चांगला आहे.
मागच्या वेळेस म्हणजे खूप कमी मतांना पडले होते ते.
हो, 3000.
मग यावेळेस आहे का स्ट्रॉंग फाईट देते ना?
हो हो, ते
मग कोण मारणार बाजी, जर हिकमत उढाण आणि Rajesh Tope राहिले तर?
हिकमत उढाण, हिकमत उढाण.
हिकमत उढाण का? या लाडक्या बहिणीबद्दल काय मत आहे आपलं?
चॉकलेट आहे पूर्ण.
असं आहे का?
Rajesh Tope सगळ्यात मोठा चॉकलेट आहे घनसावंगी तालुक्यात 25 वर्षापासून.
अरे बाबा.
हा, त्याच्यासारखं चॉकलेट कोणीच नाही.
म्हणजे आमदार साहेब सुद्धा चॉकलेट आहे?
हा, चॉकलेटच आहे.
असं का म्हणाल चॉकलेट म्हणून? काय केलं त्यांनी एक असं काय मला माहिती आहे लोकल.
सगळे चॉकलेट देऊ देऊ इथवर लगा आले ना ते.
असं आहे का?
दादा, आम्हाला पलटी करायची ना.
मग जनतेला कळलं ना का आपण चॉकलेट खायला
जनते हिकमत उढाण सोबत आहे.
असं आहे का?
त्यांच्यापाशी स्वतःचा 50,000 मतदान आहे आणि ते 1500 मतदान निवडून आले मागच्या बारीला.
हा, हा, हा.
हे बारीला तो पळणारच आहे.
Rajesh Tope.
हा.
म्हणजे मतदार नाराज आहे Rajesh Topeवर इथला?
90%.
आता देवेंद्र फडणवीस हे म्हणतात शरद पवारचं कनेक्शन आहे, कनेक्शन आहे.
हा, हा, तेच, तेच.
देवेंद्र फडणवीस किती ताकदवर माणूस आहे माहिती आहे ना तुम्हाला?
हो, माहिती.
मग त्यांच्याकडे काही कॉल रेकॉर्डिंग वगैरे काही होत असते ना?
बरोबर बरोबर बरोबर.
मग जरांगे पाटील इतक्या 200-200 किलोमीटर सभा घ्यायला जाते.
बरोबर.
शरद पवार तिथे येतो का?
नाही नाही.
जरांगे पाटलाला भेटायला?
नाही.
मग तिथं फोनवर बोलत असते ना ते जरांगे पाटील, तुम्ही असं बोला तसं बोला.
बरोबर बरोबर. एवढी यंत्रणा
मग यांच्याकडे एवढी यंत्रणा आहे, मग काही रेकॉर्डिंग वगैरे असते ना काही का नाही? मग उगाच म्हणायचं शरद पवार माग आहे, शरद पवार माग आहे.
असं आहे का?
रेकॉर्डिंग असते ना काही पॉईंट?
बरोबर, बरोबर.
ITCL एवढं मोठं आहे.
पण Rajesh Tope साहेबांना जो या मतदारसंघामध्ये विकास केला तो इतर कोणी केला नसता. तुम्ही जर गावामध्ये बघितलं, हे नगरपंचायत आहे. अगोदर एक गावाचं एक खेड्याचं रूप होतं किंवा गाव ज्याला आपण म्हणून अशी पद्धत होती. पण ज्यावेळेस ही नगरपंचायत अस्तित्वात आली आणि ज्यावेळेस माननीय नामदार राजेश भैया टोपे साहेबानं या नगरपंचायतमध्ये लक्ष घातलं, त्या नगरपंचायतचा आणि या गावाचा कायापालट झालेला आहे. फक्त हा Rajesh Tope भैया साहेबामुळे झालेला आहे. आपण ते नाकारता येणार नाही ना. जे प्रश्न सोडले, निसर्गाचा कोप शेतकऱ्यावर झालेला आहे, अतिवृष्टी झाली, पंचनामे झाले. अहो, 2023 पासून, 22 पासून 24 पर्यंत आजचे जे पंचनामे झाले त्या शेतकऱ्याचे पैसे मिळायला पाहिजेत की नाही? आजपर्यंत त्या शेतकऱ्याला 23-24चा विमा मिळालेला नाही.
अनुदानाचे पैसे मिळालेले नाही. शेतकऱ्याचे बेहाल आहे, हाल आहे, परिस्थिती शेतकऱ्याची वाईट आहे. आणि एक मिनिट, ही शासनाची जबाबदारी आहे. आसमानी संकट ज्यावेळेस शेतकऱ्यावर येतं त्यावेळेस त्या शेतकऱ्याला सावरायचं, त्याला हात द्यायचं काम, त्याला उभारायचं काम हे शासनाचं आहे.
नाही नाही, मग हे 25 वर्ष झाले ना, असून काय फायदा आहे?
कोण ते का लोकलचं काय वाटते? आमच्या आमदार आहेत, त्यांनी कामं केली नाही मतदारसंघात?
काम त्यांच्या नेते लोकांना वाटते, आम्हाला तर काही दिसत नाही. अर्धवटच सगळे झालेले आहेत काम.
असं आहे का? मग परत निवडून येतात का Rajesh Tope?
निवडून आता बाजी लावल्याच्या बाद कळत ना कोण येत होतं पुढे जे घोडा काम अर्धवट आहेत सगळे, पूर्ण कोणचेच नाही.
कामं केली का नाही? सगळे अर्धवट आहेत? तुम्हाला जे लोकलचं माहिती, मला माहित
लोकल मी सांगतो ना, सगळे अर्धवट काम आहेत.
असं आहे का?
हा, आता तो बोलणारा त्यांचाच माणूस होता म्हणून ते लय सांगितलं परवलं की सगळं हे बायासाहेबामुळेच आलं.
असं आहे का?
पण सगळे काम टोटल अर्धवट. 40,000 घरचे आहेत त्यांच्या, तरी बी कानावर गोळी जाते.
असं आहे का?
हा.
काय म्हणले?
कधी मधी ऍक्सिडेंट होत असतो, म्हणजे ऍक्सिडेंट रोजच व्हायचा का?
असं आहे का?
एकदा झाला मागच्या वेळेस ऍक्सिडेंट, आता 50,000च्या पुढून भैयासाहेब येणार. ऍक्सिडेंट झाल्या माणूस थोडं तयारी करतो ना पुढच्या वेळेस, इथं वळण आहे बाबा, इथून असा टर्न घ्यावा लागेल.
जनता अंधारातून काम दाखिणार, अंधारातून.
राजा रस्त्यावर हा?
जनता अंधारातून काम दाखिणार.
आता काही होत नाही. आधी मुंबईत आणा म्हणलं, आता एकदा आमच्या तालुक्यात चर्चा होती, म्हणले तिकडचा आणा, तिकडचा आणा.
काय म्हणले?
एवढे लोक म्हणले आता मुंबईत आणला, आता काय दिल्लीत आणायचा का म्हणते.
कोण? असं आहे का?
तालुक्यातला आहे तो, मुंबईचा नाही.
कोण कोण कोण?
हिकमत उढाण बी तालुक्यातला आहे, मुंबईचा नाही.
हो. जसा लोकसभेला jarange factor चालला, या विधानसभेला चालणार का?
नाही, तसं काही नाही.
नाही चालणार? जर जरांगे पाटलांनी आपला उमेदवार दिला मतदारसंघात तर?
नाही.
नाही चालणार?
हे जातीवर इलेक्शन होत नसतं.
असं आहे का?
कॅन्डिडेटवर इलेक्शन होणार.
असं आहे का? इथले जे आमदार आहेत Rajesh Tope यांनी कामं केली का नाही मतदारसंघात?
आता त्याला समजायला पाहिजे, काही काम नाही, काही नाही. आणि पुन्हा ओबीसी साठी ओबीसी लोकांना लय बेजार केलं त्यांनी इथं.
कोणी केलं?
Rajesh टोपेनी.
असं आहे का?
हा, बेजार केलं. पुन्हा त्या लोकांना डपडं वाजलं, आमच्या लोकांना त्यांनी पाणी सुद्धा साधं प्यायला नाही दिलं, लोक मारायला सोडले.
कुठं?
आमच्या लोकांना.
असं आहे का? आमचे लोक म्हणजे
त्यांचे लोक, पक्षाचे लोक.
पक्षाचे लोक का?
हा, दुसरं लोकांना सोडी.
असं आहे का?
आणि त्याच्यापासून लय त्रास आहे.
असं आहे का?
हा, काही काम नाही, काही नाही, काही नाही आमच्या घनसावंगी तालुक्यात.
मग परत एकदा निवडून चान्सेस आहे का त्यांचे?
आता लोक काय ठरवतील ते होईल, पण त्याला बाकी लोक मतदान करू शकत नाही त्याला.
असं आहे का?
हा, ओबीसी लोक करू शकत नाही.
मग मराठा ओबीसी आपल्याला पाहायला भेटेल का या मतदारसंघात?
हो, भेटन भेटन भेटन.
जसं लोकसभेला jarange factor चालला, विधानसभेला चालणार का?
चल ना, चल ना, भेटन, बघायला भेटन.
जरांगे पाटलांनी आपला उमेदवार दिला तर निवडून आणतील का लोक इथले?
आता त्यांचा समाज ते ठरीन, आमचा समाज आम्ही ठरू.
असं आहे का?
हा.
जरांगे पाटील जसं म्हणते तीच दिशा, म्हणजे आमचा मराठी समाज आहे.
लोकसभेला कसं झालं, आता पण विधानसभेला तसंच होणार. आता ज्यावेळेस आमचा मेळावा होईल, जरांगे पाटलांचा मेळावा ठेवलेला आहे त्यांनी भगवान गडावर, त्यावेळेस मेळाव्यामध्ये जरांगे पाटील जसं म्हणते ती दिशा जाणून बुजून देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, हे संपूर्ण हे तिघा जणांमुळं चालू आहे.
असं आहे का?
जे जरांगे पाटलाला परेशान करायला लागले फक्त हे तिघ जण करायला लागले. आणि जास्तीत जास्त जे हाकेचं चालू आहे, कारण जातीवाद चालू आहे, जातीवादामुळं जास्त वातावरण पेटलेलं आहे. जे आता पाठीमागं पाटलानं 9 दिवस उपोषण केलं, कारण केवळ फक्त की मराठी समाज म्हणल्यामुळंच त्यानं उपोषण सोडलं की दादा आपल्याला लढायचं आहे, कारण उपोषण करून आपला काही फायदा नाही आहे का? फायदा नाही. मग त्यामुळं संपूर्ण मराठी समाजाच्या म्हणण्यानुसार त्यांना उपोषण सोडलं. उपोषण कशामुळं सोडलं?
स्थानिक राजकारण म्हणले, इथले जे आमदार आहेत Rajesh Tope यांनी मतदारसंघात कामं केलीत का नाही?
कामं केले, पण म्हणावं असे कामं नाही केले त्यांना. पण Rajesh Tope बी आहे ना कामं नाही केले.
चांगले असं आहे का?
कोणती महागाई वाढवली ना, करता काय त्या लाडके बहिणी योजनेचे?
असं आहे का?
तेलाचा काय भाव आहे डिक्लेअर पाहा तुम्ही जाऊन, गोड तेलाचा काय भाव आहे, शेंगदाणे काय भाव चालू होतो मार्केटला, साखराचा काय भाव वाढायला लागला, याच्यावर कोणी आवाज उचले ना.
लोक मला चांगले म्हणे. असं आहे का?
ते लाडके बहिणीचं काय
नाही मोडत तर काय कापसाला बाया भेटायला काय ही म्हणा शिंदे साहेबाला याचायला आता.
असं आहे का?
हा, कापूस याचायला बाया पाठवा म्हणा आता, लाडक्या बहिणीला सांगा शेतकऱ्यात कापूस येचून द्या म्हणा, घरातच बसू नका.
असं आहे का?
हा.
काय म्हणले?
शेती पडी टाकायचं का महिला मंडळाला जर असं जर पैसे वाटीत राहिले वाईट आहे ना, फुकटचं खात झाल्यावर कोण काम करीन?
वावरात येईनात ना बाया.
असं आहे का?
एक येईना रोजानी.
असं आहे का?
मस्त महिना सुरू केला, त्याला काय गरज राहिली?
शेती माझी वावर झाला कोण तयार नाही, घरची बायको मध्ये मला लाडकी
चांगला केला सरकारने? हे सरकारने निर्णय चांगला घेतला का?
नाही नाही, हे फुकटचा निर्णय चांगला नाही.
असं आहे का?
कष्ट केलं तर कुणाला बी भेटतं, असं फुकटचं करून.
शरद पवार हे सोयीचे आहेत का काय?
असं आहे का?
आमचा जरांगे पाटील एकदा यायला पाहिजे, यायला पुऱ्याला नीट करतोय.
असं आहे का?
हा.
काय वाटतंय
पण नाही म्हणायला राजकारणात जायचं नाही.
लोक आरोप करायला त्यांच्यावर की यांच्या माणसात म्हणते शरद पवारांचे. किती खरं आहे?
शरद पवाराचे कशी माणसं आहेत, शरद पवार आहेत का तर कोणीच वाटोळं नाही केलं महाराष्ट्राचं.
असं आहे का?
आमच्या मराठवाडा तर पुरा मातीत घातला शरद पवारनी त्या.
असं आहे का?
हा.
काय वाटतंय इथले जे आमदार आहेत, Rajesh Tope त्यांनी कामं केली का मतदारसंघात?
Rajesh Topeनी केले तो एक काम.
असं आहे का?
हा.
परत जर निवडून येते का नाही?
जर जरांगे पाटलांनी सीट टाकलंच नाही येणार.
जरांगे पाटील आपला उमेदवार दिला इथं तर
100% निवडून येणार.
असं आहे का?
हा.
का बसणार टोपे नाही?
नाही नाही, अख्ख्या जालना जिल्ह्यातच बसणार आहे.
असं आहे का?
घनसावंगी तालुक्यात नाही. फडणवीसनी सगळी फासाफासी केली.
असं आहे का? जाणून
पहिली तर जाणून बुजून पहिली तर शरद पवारनी केली.
हा.
दुसरी गोष्ट आता राहायला सायला फडणवीसनी चट आमचा समाज मातीत घातला.
असं आहे का?
हा, मराठा समाजा पूर्ण फडणवीसनी मातीत घातलाय.
असं आहे का?
आधी शरद पवारनी शरद पवारने घातला आधी आरक्षण दिलं दुसरी वाटून आणि नंतर आता फडणवीसनी पुन्हा दिलं आमच्या दोन समाजात भांडणं लावून.
काय म्हणले? काय म्हणले? हा, हे चांगलं आहे काय आता?
नाही नाही, वाईट आहे नाही. आता सख्खे भाऊ आम्ही एक आहे, हे हे आणि आम्ही सख्खे आणि येणार, कारण एका सभेला चाललं तर एकमेकाला बोलत नाही.
असं आहे का?
हा, फक्त सभामुळे सरकारने फक्त शेतकऱ्याचं वाटोळं केलं.
असं आहे का?
सोयाबीनला भाव काय दिलाय?
नाही दिला.
3600 सोयाबीन विकायली.
असं आहे का?
खताचं थैलं 1500ला 2000ला झाले आणि 3600 रुपये क्विंटलनी सोयाबीन विकायली.
असं आहे का?
काय करणार आहे शेतकरी? पुन्हा हे लाडक्या बहिणीचे पैसे आले तर कापूस विकायला काय 20 रुपये किलो द्यायचा का?
हो ना, तुम्ही माऊली त्यांच्यात ना फुकट वाटते ते सोयीने खातेत का लोक?
नाही नाही.
आता हे फुकट राशन फुकट, लाडकी बहिणीचे पैसे फुकट, मग वावरात काम करायला कोण जाईल?
ज्या टायमाला समजा मराठा समाजावर लाठीचार्ज झाला,
हा हा
ज्या समाजाला समजा तिथं वाशीत जाऊन तुम्हाला शब्द दिला, अधिसूचना जारी करू, समजा की कायदा लागू करू, सगळे सोयऱ्याचा केला का?
नाही केला.
मग लोकांनी रिझल्ट दिला ना त्याचा? दिला का नाही?
दिला.
हा, मग तीच पद्धत आता येणाऱ्या विधानसभेला ह्याच पद्धतीने मतदान होणार.
असं आहे का?
इथल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
काय?
एक कळीचा नाराज म्हणजे कोण आहे?
सांगा ना तुम्ही कोण आहे.
सगळ्या महाराष्ट्राला माहिती ना.
नाव घ्या तुम्ही.
तेव्हा समजा माणसं कोण बसवलेत, पर्याय आंदोलन कोण उभा केलंय, असं महाराष्ट्रात आंदोलन झालंय का की एखादी गोष्ट एखाद्याला भेटू नये म्हणून मराठा समाजाने कधी केलंय का? 94ला ज्यावेळेस समजा तुम्ही असं पत्ते वाटल्यासारखे वाटून टाकलं मराठ्याचं आरक्षण, तेव्हा मराठा समाज रस्त्यावर उतरला का?
नाही.
नाही उतरला. मग आज का खोडसळपणाने? विषय ते नाही, पण हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की हे सगळं कोणी करून आणलंय. कोणी केलंय?
कोणी केलं सांगा, कोणी केलं?
देवेंद्र फडणवीसने. हे एका माणसाने महाराष्ट्र पेटवलं का नाही सांगा बरं? एकत्र डबा खाणारे आम्ही तीन समाजाचे माणसं आज एकमेकाकडे जात म्हणून पाहत होते. कोणी केलं हे सगळं? विषयच नव्हता ना. लाठीचार्ज केला तिथं झाला विषय. आणि समजा एखादा जर समजा हे मामा आहेत, ते त्यांच्या न्याय हक्कासाठी जर आंदोलनाला समजा उपोषणाला बसले असतील तर ते त्यांच्या पद्धतीने करतात. खोडसळपणाने त्यांच्या समोर समजा एखाद्याला आणून बसवणं हे किती योग्य वाटतं तुम्हाला?
बरोबर नाही, बरोबर.
बरोबर नाही ना?
नाही,
हे खोडसळपणाचं आहे का नाही? राम मंदिराचा मुद्दा, राम मंदिर बांधलं, शेवटी बांधलं का नाही? राम मंदिरासारखा मुद्दा त्यांनी किती दिवस खेळवत ठेवला? त्यांनी 30-35 वर्षे खेळवत ठेवला. मराठा आरक्षणाचा विषय हे गेल्या 15 वर्षापासून त्यांनीच खेळवत ठेवलाय. या हाताने द्यायचं आणि त्या हाताने काढून घ्यायचं. हे अजून त्यांना काही ह्या गोष्टी आत्ता मिटवायच्या नसतील, अजून 10 वर्षे 15 वर्षे पुढे अजून त्या ढकलीत न्यायच्या असतील, असा विषय असेल ते.
त्यांच्या फायद्यासाठी.
हा.
आता आपले टोपे साहेब आहेत, ते रोड करू म्हणते ते समजा खलास झाली. आता काय करा, रोड कुंकड बारामती करू म्हणले अख्खी. नाही झाली बारामती.
केली का बारामती?
कुठे केली बारामती? या म्हणा संघ.
असं आहे का?
हो.
टोपे साहेबांनी कामं केली नाही मतदारसंघात?
काय काम केले, कोणत्या संघामध्ये केले सांगा तुम्ही, बोला तुम्ही.
मी नाही, तुम्हाला माहिती काय केले, काय केलं नाही?
काहीच नाही केलं काम.
असं आहे का?
फक्त त्यांनी बांधल्या शाळा बांधल्या, त्याच्यात शाळा बांधल्या.
लोक म्हणाले
ले, ले, 25 बार नारळ फोडले त्यांनी आणि रोड अजून झाला नाही.
असं आहे का?
माणसाला जात आहे, माणसाला जात आहे.
आम्हाला माहित नाही. कोण बारामती करा.
हो. आम्ही दोघं एका
दोष असा आहे त्याच्यावर
कमीत कमीत आमच्या इकडं 50-60 एकर ऊस आहे त्याला, ते काढायला रस्ता नाही.
तुम्हाला पैसे भेटले अकाउंटला तर नवऱ्याला विचारून करता का स्वतः करता?
कशाला स्वतःच करून नवऱ्याला कसा विचार करावा? आम्हाला लाडके बहिणीला पैसे दिलेत ना ते.
मग ज्यांना पैसे दिले त्याला करायचं मतदान?
हा मग
असं आहे का? आणि काय वाटतं, चॉकलेट आहे का परत देतील?
हा?
तोरक द्यायलेत का परत देतील?
नाही, आता इलेक्शन साठी देऊ लागले, नंतर कोण देणार आहे आम्हाला?
मग तुम्हाला चॉकलेट द्यायलेत की?
चॉकलेट द्यायला लागले आम्हाला.
काय मग
चॉकलेटला काय करा?
बरोबर आहे काय असं 2 महिने द्यायचं का नंतर द्यायचं?
नंतर नाही देणार ते.
असं आहे का? पुढे देतील का नाही?
हा?
पुढे देतील का नाही?
पुढे नाही देणार ते, मध्ये इलेक्शन साठी येते.
काय म्हणले?
मीटिंग आहे.
काय म्हणले?
बचत गटाची मीटिंग आहे म्हणते आणि इकडं राजेश भैयाच्या कार्यालयावर जाता.
कोण?
मीटिंग कुठे आहे? बचत गटाची मीटिंग कुठे असते? पंचायत समितीला.
हा.
मीटिंगच करणार.
काय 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 बोला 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 बोला. मागे या, मागे या. काय काय?
बचत गटाची मीटिंग कुठे असते?
मीटिंग करणार चहा पॅन थांब घेते.
असं आहे का?
पोरं काय इलेक्शन
ते काय म्हणाले तुम्ही काय इकडे जाता तिकडे काय म्हणाले ते खरं आहे का? ते बचत गटाची मीटिंग जाता आणि त्याच्या ऑफिस जाता म्हणाले?
नाही, आम्ही मिटिंगच करून आलो, भैया साहेब करायला गेलतो आम्ही.
असं आहे का?
प्रत्येक बाया गेलेले, प्रत्येक.
असं आहे का?
आज आमच्या आमच्या गावातून बी
गटासाठी गेले, गटासाठी गेले.
हे बघा, जायला कोणाला राग नसतं, सगळ्याकडे जावं लागतं.
असं आहे का?
लाडकी बहिणीला करायचं.
मग लाडकी बहीण वाल्याने उमेदवार त्याला टाकायचं का राजेश टोपेला मतदान करायचं?
नाही, लाडकी बहिणीला करायचं.
मग टोपे साहेबाला मतदान नाही करायचं?
नाही, टोपे साहेबालाच करायचं.
मग लाडकी बहीण टोपे साहेबांनी थोडी दिलेली आहे.
काय लाडकी बहीण
महायुतीने दिलेली, शिंदे दिलेली, शिंदे साहेबांनी दिलेली.
इकडे पैसे देण्याला चॉकलेट हाणतात, नाही देणारे चॉकलेट हाणतात, ते जणांना मारायचं त्यालाच मारतात.
मतदारसंघात कामं झालीत का नाही?
काहीच कामं नाही झाले, काहीच नाही कामं झाले.
असं आहे का?
ढाकेफळ मध्ये, ढाकेफळ तांड्यावर 4 वेळेस नारळ फोडून वाळू रेती आणून त्यांनी उचलून नेली इलेक्शन झाल्यावर.
अबो,
आणि त्याच्यानंतर आम्हाला आता पुन्हा सभा मंडप देतो म्हणून आता काही थापे मारते. आम्ही थाप्याला बळी पडणार नाही, आम्ही कोणाच्या भूल थाप्यावर पडणार नाही. आम्हाला जे करायचं, बंजारा समाज काय एवढं येडा नाही, बंजारा समाजाला काय ते जागा दाखवून द्यायची, ही एवढं मी सांगू शकतो.
बरं, परत येतात का निवडून मग टोपे साहेब येतात का निवडून?
त्याचं आपल्याला काय माहित नाही. डॉक्टर हिकमत दादा उडान फिक्स आमदार.
असं आहे का?
घनसावंगी मतदारसंघाचे फिक्स आमदार डॉक्टर हिकमत दादा उडान यांच्याशिवाय पर्याय नाही.
येते निवडून मारणार बाजी
100% येणार यावेळी, 100%.
बहिणीचं कसं आहे, चॉकलेट आहे विलक्षण पुरतं, नंतर ही योजना बंद बी होऊ शकते. म्हणजे कसं आहे, सध्या वातावरण विधानसभेचं आहे, विधानसभेचं वातावरण असल्याच्या नंतर कोणी पण काही पण येतं आणि मधात चॉकलेट देऊन जाते.
असं आहे का? स्थानिक बोला तुम्ही, स्थानिक इथले आमदारांनी काम केली का मतदारसंघात?
कामं केलेत, पण काय जास्तीचे कामं नाही केलेले आहेत, काही थोडेफार केलेले आहेत. बारामतीचं नुसतं चॉकलेट हो बारामती करू म्हटले, पण त्यांनी केलं नाही ना.
असं आहे का?
म्हणजे आता हे आरक्षणाचा मुद्दा आहे, मराठा आरक्षण होतं, पण ते बी देऊ म्हणते सरकार, पण ते काही देत नाहीत, नुसतं चॉकलेटच देतात.
आणि सर्वसामान्याचे पण वैयक्तिक काहीच कामं केलेले नाहीत यांनी. नुसतं आश्वासनं देतात, ह्या योजना देऊ, त्या योजना देऊ, पण अंमलात कुठलीच योजना काहीच आतापर्यंत आलेली नाही.
लोकसभेला jarange factor विधानसभेत चालणार का?
हो, 100% चालणार ना. म्हणजे आता लोकसभेला त्याला म्हणजे उलटून पाडील म्हटल्याच्या नंतर आता विधानसभेला पण पाडणारच ना.
असं आहे का? फटका बसणार टोपे साहेबाला?
100% बसणार. टोपे साहेबालाच नाही, 288 जागेवर त्याला म्हणा तुम्ही हे उमेदवार उभे करा, 288 जागेवर फटका बसणार, 100% बसणार. खिलवाड करायला लागले ते. म्हणजे कसं आहे, यांनी काय केलं, अन्याय अत्याचार चाललेला आहे. म्हणजे कसं आहे, एका बाजूच्या दोन नाणे आहेत, त्यांची सत्ता असताना ते म्हणतात आमच्या काहीच हातात नाही, याच्या हातात आहे, कशाच्या कोर्टाच्या हातात आहे. पण कोर्ट म्हणजे याच्याच बाजूला चालतो ना, जे बोलते तीच दिशा आहे ना कोर्टाची म्हणजे. आणि कसं आहे, मोदी पण म्हणतात की बाबा हे आरक्षण दिल्याच्या नंतर हे होईन. मोदीनं आरक्षणाचं काहीच म्हणजे हे केलेलं नाही. ते म्हणतात आरक्षण देऊ देऊ म्हणतात, पण आरक्षण काही देत नाही, काहीच नाही. हो, दोन समाजामध्ये काय केलं यांनी, जातीवाद निर्माण केलाय राजकीय लोकांनी.
असं आहे का?
हो ना, फडणवीस फडणवीस साहेबांनी केला ना.
कोणी केलाय? असं आहे का?
फडणवीस कसं आहे, दोन समाजामध्ये ओबीसी आणि मध्ये मराठा फॅक्टर जो आहे का यांच्यामध्ये वाद निर्माण करतोय.
असं आहे का?
मेन कारणीभूत म्हणलं तर महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा टार्गेट म्हटलं तर देवेंद्र फडणवीस आहे.
असं आहे का?
देवेंद्र फडणवीसना म्हणजे लयच अन्याय अत्याचार चाललेला आहे. आता ह्या वेळेस 288 जागा
हा?
पेशवाई.
हो ना.
कोणी केली चालू?
फडणवीस.
फडणवीस.
असं आहे का?
हो, पेशवाई चालू आहे. पेशवाई सारखाच कारभार चाललाय. जर आज जर हे गट तट जे निर्माण होतात ना, महाराष्ट्र एकमेव असं राज्य आहे देशापैकी की इथं 18 पगड जातीचे लोक गुन्हा गोविंदाने नांदत होते.
राईट.
नांदत होते.
पण आता गेल्या काही वर्षापासून या फडणवीस सरकार सत्तेत आल्यापासून अहो प्रत्येक घटकाचा वर्ग आज जात तपासा लागला आणि सर्वसामान्य लोक गुन्हा गोविंदाने नांदतात, तर त्या ठिकाणी राजकीय लोक त्याच्यामध्ये काहीतरी सुटबुट करून सनी कुठंतरी वेगळ्या प्रकारची वाटचाल राजकीय लोकांना चालू केली.
मग या काय वाटतं महायुती काय?
सरकार हा राजा असतो. राजानंतर मनोज जरांगे पाटलाचं उपोषणाला बसले, 9 दिवस त्यांनी सलग उपोषण केलं. त्यांचं काम होतं की जायचं, राजाचं विचारपूस करायची, ते साधं फिरकले नाही. दोनदा असं झालं, हे चालणार नाही, फडणवीस साहेबाला खूप महागात पडन. त्यानंतर यांनी ज्या जाती जातीचं राजकारण लावलंय, त्यानंतर भुजबळ साहेबाला पुढं करून, त्यानंतर हे सगळे खेळी करतात, हे फडणवीस साहेबच करतात. ते त्यांची शाळा आहे ती. दुसरी त्यांची शाळा आहे.
नाही, हे बरं का? शांत बसणं फक्त कसं आहे, हे दाखवायला आहे, बोलत नाहीत, पण जे करायचं ते बरोबर चालू आहे. आतून काय करते राजकीय
लावून देतात ना ते, चॉकलेट देतात ना अंधारामधून.
सर्वसामान्य जनतेला काही देणं घेणं नाही याच्यात. हे फक्त राजकीय लोकांचा कारभार चालू आहे. आज बी खेड्यापाड्यात, तांड्यावर, वस्त्यावर कुठं जर गेले का, 18 पगड जातीचे लोक गुन्हा गोविंदाने नांदतात आणि लोकांची एकच भावना आहे, आता पक्ष कोणताच नको, हा नको तो नको, सत्तेतला नको, विरोधातला नको, काहीतरी नव्यानं काहीतरी आता क्रांती व्हायला पाहिजे, असं प्रत्येक जणाचं मत आहे आता.
मग या मतदारसंघात फटका बसणार का jarange
100% 288 जागा
होऊ शकतो ह्याच मतदारसंघात काय महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण 288 ठिकाणी फटका बसतो.
100% फटका बसणार.
नाही नाही, यांना काही काम होत नाहीये. यांना कसं जे अपेक्षेप्रमाणे काम होत नाही आणि यांना काय होतं, जरांगे पाटील कुठेच मॅनेज होत नाही, त्या हिशोबाने मग ते म्हणतात.
लोक म्हणतात की हो, ह्या आघाडीचं काम करतात असं तसं. हे कसं आहे, लोक जे म्हणतात हे फार चुकीचं आहे. जरांगे पाटलांना कोणा सोडलो, कोणाला सोडलं? सगळ्याला कचाकच घोडे लावलेत. मग तो व्यक्ती असा आहे निस्वार्थी, तो विकल्या जात नाही, कोणाचं कानात बोललेलं ऐकून घेत नाही. सगळं जे काय ओपन आहे ना, हे ओपन ह्या लोकांना चालत नाही. यांना विकणारे लोक
मॅनेज व्हायला पाहिजे, पण मॅनेज होणार नाही जरांगे पाटील.
बंडल घेऊन पळणारे लोक याच्या मागे यायला लागतात.
स्थानिक राजकारण मधले तुमचे स्थानिकच बोला काय?
बदल हवात ना.
असं आहे का? काम केली नाही म्हणा त्यांना?
नाही नाही, कामच नाही.
जरांगे पाटलाचा उमेदवार जर असला तर 100% फटका बसणार.
बोला ना, बोला.
जे जरांगे पाटील म्हणेन 75% तिकडे वोटिंग होणार आहे. बाकी कोणते उमेदवार असून त्यांनीच बोट दाखवते तिकडे 100% काम होणार.
तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांना उमेदवार दिला, महायुतीने दिला, महायुती मतात विभाजन तिसरं
100% होणार आहे.
विभाजन झाल्यावर पाटलाचा उमेदवार येईल का निवडून?
पाटलाचा उमेदवार येऊ शकतो 100%.
विभाजन जरी झालं तरी येणार.
हा, कारण की यांचं अर्धा अर्धा होणार, 50-50. इकडे ओबीसी आणि कुणबी मराठा मराठा हे सर एकतर्फी चालणार आहे.
असं आहे का?
धनगर पण आमच्या सोबत आहे, मुस्लिम समाज आमच्या सोबत आहे, धनगर आहे.
मुस्लिम समाजाला तर महाविकास आघाडी तर आमच्या बापाचंच मतदान समजत.
असं आहे का?
ते तर म्हणते आमच्या हक्काचाच आहे, पण या वेळेस त्यांच्या हक्काचा राहणार नाही. या वेळेस जे उमेदवार मुसलमानाचं काम करील त्यालाच मतदान करणार. रामगिरी महाराजा बाबतीत आपण पाहिलं असन, कोण आलं समोर, काय आलं. आता मुसलमान सगळ्यांना समजायला आहे का बा हे फक्त आपलं मतदान पुरते जवळ घेतात. मी स्वतः मुस्लिम आहे म्हणून सांगतो, मुसलमानाचं मतदान आता महाविकास आघाडीला राहणार नाही. हा उमेदवार पाहूनच राहणार आता.
जरांगे पाटलाच्या मागे उभा आहेत म्हणा.
100% त्यांच्या पाठीमागे आहे.